बोईसर पूर्व मान ग्रामपंचायत हद्दीत पुन्हा एकदा पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झाल्याची गंभीर बाब समोर आली आहे. रासायनिक पिंपधुलाईमुळे येथील शेती नापीक होण्याच्या मार्गावर असून भूगर्भातील जलस्रोत दूषित होण्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. मान ग्रामपंचायत हद्दीत बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या या पिंपधुलाईमधून रासायनिक पाणी थेट नाल्यात सोडले जात आहे. हेच दूषित पाणी परिसरातील शेतजमिनी आणि पाणवठ्यांमध्ये मिसळत असून त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या पिकांवर होत आहे. यामुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे आणि शेती पूर्णपणे नापीक होण्याच्या मार्गावर आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम I D C परिसरातील काही कारखान्यांमधून रसायनयुक्त पिंप या भागात धुलाईसाठी आणले जात आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या धुलाईसाठी पर्यावरण विभागाची कोणतीही अधिकृत परवानगी मिळालेली नाही. तरी देखील ही बेकायदेशीर प्रक्रिया उघडपणे सुरू असून प्रशासनाचे डोळे अद्यापही झाकले गेले आहेत, असं नागरिकांचं म्हणणं आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांचा ठाम आरोप आहे की या पिंपधुलाईमुळे केवळ शेतीच नाही, तर संपूर्ण परिसरातील भूगर्भजलसुद्धा हळूहळू दूषित होत आहे. पिण्याच्या पाण्यापासून शेतीपर्यंत सर्वच घटकांवर या प्रदूषणाचा घातक परिणाम होण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या बेकायदेशीर पिंपधुलाईवर तात्काळ बंदी आणावी आणि संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. कारण जर ही धुलाई तात्काळ थांबवली नाही तर मान ग्रामपंचायत हद्दीत पर्यावरणीय संकट ओढवण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पर्यावरणाचे रक्षण हा सर्वांचा कर्तव्य आहे, पण जर प्रशासनच डोळेझाक करत असेल तर या भागातील शेती, पाणी आणि आरोग्य तिन्हीवर मोठं संकट ओढवू शकतं. मान ग्रामपंचायत परिसरातील या बेकायदेशीर पिंपधुलाईमुळे नागरिकांनी आवाज उठवला आहे. आता प्रशासन काय पावलं उचलतं हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Palghar Vrukt चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरातीसाठी आठ सात सात नऊ आठ सात शून्य आठ सहा तीन या नंबरवर संपर्क साधा.